नमस्कार मंडळी, तर मंडळी मी सौरभ, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या कच YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी आज पण काल आहे ना तिकडून निघालो आणि रात्री आपण दोन अडीच वाजता पोचलो. तर तिकडचे काही जास्त येतानाचे व्हिडिओ आपण केली नाही, कारण ते खूप कंटाळा आला होता एक दीड दोन दिवस ट्रेनमध्ये. तर आपण आता इकडे वाराणसीमध्ये पोचलो रात्री अडीच वाजता आणि आत्ता आपण सगळे फ्रेश वगैरे होऊन तयार झालो. इकडे आणखीन तिघं जण मित्र आणि मी. तर आपण आता सर्वजण आहेत ना चाललो आहे दर्शनाला. थोडा उशीरच झाला आहे पण चला. तर म्हणजे आपली याची ट्रिप आहे ना कालपासून आपली परवापासून रात्री परवापासून चालू झालेली आहे आणि आपण काल रात्री इकडे पोचलो. तर आता द दर्शनासाठी आपण निघालो आहे. तर चला व्हिडिओला आपल्या स्टार्ट करूया. पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. तर हा असा रूम आहे. ह्याच्या बघू, वाह, इकडनं वहिनी न्यायला लागते. तर इकडे दोघं जण मित्र, हा तिसरा. तर आम्ही ते तिघं, मी चार जण आम्ही आता चाललोय दर्शनाला. तर चला आता आपण हॉटेलमधून निघूया. तर असा हा हॉटेल आणि आता निघालो आपण. तर चला आता इकडच्या मग थोडंसं आतमध्ये होता रोडपासून. तर अशी ही इकडची गली. तर इकडं बघताना आता साडेनऊ वाजलेत आणि थोडा उशीर झाला आम्हाला. हे बघा पब्लिक. तर म्हणजे आता बघतो ना इकडे जबरदस्त गर्दी झाली. थोडा मला निघायला ना उशीरच झाला, त्याच्यामुळे हा थोडासा प्रॉब्लेम होईलच. पण चला आता मस्तपैकी एक पहिली चहा वगैरे घेऊ आणि नंतरला मग पुढे दर्शनाला जाऊया. तर हे बघा, तर म्हणजे आता आहे ना आपण पहिल्यांदा जातोय ना काळभैरव मंदिरामध्ये. काळभैरव मंदिरामध्ये झालं दर्शन ना की नंतरला मग आपण तिकडे काशी विश्वनाथाच्या मंदिरात जाणार, पहिल्यांदा तिथे, नंतरला मग तिकडे. तर चला आता आपण सगळे चाललो आहे काळभैरव मंदिराकडे. ते बघा पाठीमागे इकडे पब्लिक. साडेनऊ वाजलेत सकाळचे. आता साडेनऊ वाजता पण तर आम्हाला उशीरच झाला आहे निघायला. तर बघू चला कसं कसं होतं ते पुढे पुढे आता ब्लॉगमध्ये आपण कंटिन्यू करत राहू. आणि चला मग.
तर म्हणजे आता आपण काळभैरव मंदिराच्या इकडे आतमध्ये आलेलो आहे. तर चला आता डायरेक्ट आहे ना मंदिरात जाऊया, नंतरला मग चहा बी ते नंतर बघू. पहिल्यांदा मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ काळभैरवाचं. तर चला जाऊया आता मंदिरामध्ये.
किलोमीटर है अभी। हाँ सही।
तर म्हणजे आता मस्त टिक्का वगैरे लावलेला आहे आणि चला जाऊया.
बराबर ट्वेंटी।
म्हणजे ना इकडे लाईन भरपूर आहे बघा, फुल लाईन आहे एकदम, अर्धा पाऊण किलोमीटरची तरी असेल जास्त लाईन. तर आम्ही आता अर्ध्यापेक्षा जास्त कवर केले, थोडीशी आता फक्त राहिले. तर हा प्लॅन आहे ना अचानक झाला, म्हणजे झाला म्हणजे एक दीड महिन्यापूर्वीच, पण मी काही अपडेट दिली नव्हती आपल्या चॅनलवरती. अचानक मला सरप्राईज देऊ तुम्हाला. आणि परवा दिवशी रात्री आम्ही निघालो आणि काल रात्री इकडे पोचलो. तर चला पहिल्यांदा काळभैरवाचं दर्शन घेऊ आणि नंतरला मग आपण काशी विश्वनाथचं दर्शन घेऊ. तर चला आता आपण लाईन पहिल्यांदा कवर करून घेऊ पटापट आणि मंदिरामध्ये भेटू. तर म्हणजे आता काळभैरव मंदिरातलं आपलं दर्शन झालेलं आहे आणि फुल गर्दी, फुल लाखो लोक तरी आले असतील इथे दर्शनासाठी. आणि नंतरला मग आता आपण काहीतरी आता खायला जाऊया. तर चला म्हणजे या गल्ल्या बाग असल्या एकदम जबरदस्त, इकडून तिकडून इकडून तिकडून सूर्याची किरणं खाली पडत नाहीत, म्हणजे विचार करायला बघा, फुल एकदम जुन्या काळातलं एकदम. क्या बोलते इसको?
मलइयो.
मलाईयो. हे बघा मलाईयो, तर या खायला तुम्ही पण. मलाईयो चांगला आहे.
तर म्हणजे आता हे मला यो एकदम जबरदस्त होता आणि मी आता खाऊन आम्ही चाललो आता काशी विश्वनाथ मंदिराकडे. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये ना आपल्याला काशी विश्वनाथ मंदिर प्लस आपलं काळभैरव मंदिर, स्टार्टिंग काळभैरव मंदिरापासून नंतर थोडं हे खायला आलो. नंतर चला आता जाऊया मंदिराकडे. म्हणजे आता आपण आलो ना इकडे काशी_विश्वनाथ_धाम. हे बघा काशी_विश्वनाथ_धाम एक नंबर, एकदम लाईन बघा किती मोठी आहे. तर आहे ना म्हणजे आता आलोय काशी विश्वनाथ धामच्या इथे आणि बघताय ना लाईन खूप आहे मोठी. तर आता बघूया आपल्याला तिथं नंबर लागतोय ते आता, कारण भरपूर आहे, मला वाटतं ते दोन तीन तास जास्त जातील लाईनमध्ये असं वाटतंय आता इकडे. तर म्हणजे आहे ना मोबाईलच अलाउड नाही, बॅड लक, त्यामुळं लफडा झाला. हे बघा आता आपण इकडे पाठीमागे काशी विश्वनाथाचा प्रवेशद्वार आणि मोबाईल अलाउड नसल्यामुळे अजून काय करू शकत नाही, आता आतमध्ये दाखवू शकत नाही. पण आता आपण जातो अन्नपूर्णा मंदिरामध्ये, तिथं बघूया अलाउड आहे का, कारण नाहीच कुठंच अलाउडच नव्हता मोबाईल, आतमध्ये घेऊनच दिलं नाही, घड्याळ पण नव्हतं अलाउड. सो त्याच्यामुळे बघूया आता आता जाऊया अन्नपूर्णा मंदिर इथे काय, तिथे आपण जाऊया आणि त्याच्यानंतर मग आपण दिवसभरात काय काय होतं ते बघूया. तर इकडे बघताय ना बघा काशी_विश्वनाथ_धाम, असं काहीसं बाहेरचं प्रवेशद्वार. तर काही दिलाच नाही कारण मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपण काय करू शकत नाही. तर इकडनं तुम्हाला थोडाफार दिसतोय का दाखवायचा प्रयत्न करतो मी, थांबा. तर म्हणजे आता इकडे हे बघताय ना बनारसी साड्या आहेत सगळ्या इकडे, हा साड्यांचं मार्केट दिसतोय. ह्या साईडला सगळ्या सगळ्या साड्याच आहेत, साडी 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 सगळीकडे साड्या, फुल साड्या साड्या सगळीकडे. तर काशी विश्वनाथचं मंदिर आतमध्ये काय मोबाईल नेऊन दिला नाही, त्याच्यामुळे काय आपण तिथे करता आलं नाही आपल्याला शूटिंग. तर बघूया हा दिवसभरात काय काय होतं ते. तर म्हणजे आता आहे ना अन्नपूर्णा देवीचं मंदिर आम्ही तो तो व्हिजिट कॅन्सल केलेला आहे, कारण लाईनच एवढी आहे ना, दोन दोन अडीच अडीच किलोमीटर लांब. तर बघितलं बघितलं भरपूर लाईन मोठी, त्यामुळे मग तर तिथं वेळ खूप जाईल. तोपर्यंत बनला आपण दुसरा ठिकाण करू. लाईन बघा किती गर्दी फुल आहे, महाकुंभमेळ्यामुळे आहे ना गर्दी खूप वाढली आहे इकडे, फुल गर्दी आहे.
तर हे बघा फुल गर्दी आता बघताय ना इकडं, एवढी गर्दी म्हणजे ना म- सगळीकडे लाईनच लाईन आहे. काशी विश्वनाथ मंदिरला तर चार गेटला चार लाईन आहेत, तेव्हा मोठ्या मोठ्या. नशीब आमचं ते दर्शन व्यवस्थित झालं पटकन, लवकर आलो होतो थोडा म्हणून. आणि काळभैरवाचं झालं. तर बघताय ना लाईन, एवढ्या मोठ्या लाईनीमध्ये काय करणार तरी काय माणूस. बघूया आता पुढे काय होतं ते. तर म्हणजे आता चाललो आहे ना आपण गंगा घाटाकडे. तर आम्ही अन्नपूर्णा मंदिराचं मंदिर आहे ना तो स्किप केला आहे, कारण ते भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं आता गंगा घाटाकडे जाऊया. सॉरी हा आहे ना बरोबर
बरोबर.
तर म्हणजे आता आहे ना आपण आलो आहे गंगा नदीच्या इथे आणि या साईडला बघता नाही बघा संपूर्ण ही गंगा नदी, एक नंबर विहंगम दृश्य एकदम जबरदस्त वाटतंय. हे बघा पूर्ण गंगा नदी. तर म्हणजे बघताय ना आपण सुरुवात केली काळभैरव मंदिरापासून सकाळी आणि त्याच्यानंतरला आपण गेलो काशी विश्वनाथाच्या म- <clears throat> दर्शनाला, थोडासा नाश्ता वगैरे करून. आणि त्याच्यानंतरला अन्नपूर्णा देवीच्या मंदिरात जायचं होतं, पण बघितले खूपच गर्दी, तरी आम्ही एक तासभर आम्ही तिकडे थांबलो, पण खूप गर्दी होती, बाकीचे स्पॉट कवर नसते झाले, त्याच्यामुळं म्हटलं आपण तो स्किप करून पुढचं बघूया. तर आम्ही आता आलो आहे गंगा नदीच्या इथे आणि ही पाठीमागे विस्तार एकदम मोठा गंगा नदीचा विस्तार बघता तुम्ही इकडे. त्या साईडला तो ब्रिज पण आहे आणि या साईडला बघताना सगळे हे बोटिंग आहे, इकडे बोटिंग वगैरे आपल्याला म्हणजे करून भेटते या साईडला. इकडे बघताना बरीचशी लोकं बोटिंगची पण बघतात सगळे बोटीवरती फिरून वगैरे. तर संध्याकाळी इथे गंगा आरती वगैरे होते, तर आपण तीसुद्धा कवर करणार आहोत. पण आजच्या व्हिडिओपुरतं आहे ना एवढंच. आणि मी आता गंगा नदीच्या आलो आहे, थोडंसं फिरतो आणि तुम्हाला पण थोडं थोडं दाखवतो. तर तुम्ही सुद्धा आता काही स्पॉट एन्जॉय करा आणि आपण आहे ना डायरेक्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आहे ना डायरेक्ट गंगा आरतीला भेटणार आहोत. तर आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओ नक्की लाईक करायचं. तर चला भेटू आणखी इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आता पुढचा पार्ट बघायला नक्की विसरू नका. तर चला संध्याकाळच्या गंगा आरतीला भेटूया आपण.
तो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला.
रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण.